हॅलो, हाय, नमस्कार. मी अदिती, तुम्हा सर्वांचं स्वागत माझ्या मिनी ब्लॉगवर. तांब्या पितळीची भांडी झटपट कशी साफ करायची हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी एका पसरट भांड्यात एक ग्लास पाणी घेतलं आहे, त्यामध्ये एक चम्मच मीठ घालायचं आणि त्याचसोबत घालायचं एक चम्मच लिंबू सत्व, जे आपल्याकडे इझिली अवेलेबल असतं, प्रत्येक घरात ते मिळतंच. तर हे लिंबू सत्व या पाण्यामध्ये घालायचं, पाण्याला छान मिक्स करायचं आणि आपल्याला जी काही देवाची भांडी किंवा तांब्या पितळेची भांडी घासायची आहे, धुवायची आहे, ते या पाण्यामध्ये अशी बुडवायची. 2 मिनटं याला तसंच ठेवायचं आणि अशा प्रकारे हातानेच याला स्क्रब करायचं. अगदी झटपट भांडी क्लीन होतात आणि त्यावरचे डागसुद्धा निघून जातात. आणि त्यानंतर हाताने स्क्रब करून झाल्यानंतर लगेच एक कॉटनचा स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्याने ही भांडी पुसून घ्यायची आणि थोड्या वेळासाठी उन्हामध्ये ठेवायची. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.